लेडीजमध्ये लेडीज वेअरमध्ये tshirt available आहेत. क्रॉप शर्ट आहेत 499मध्ये. मोस्ट ऑफ इथे 1000च्या आतमध्ये तुम्हाला मिळून जाणार. असे काही स्लिंग बॅग्स पण अवेलेबल आहेत. आपण याची प्राइसेस बघूया किती प्राइस आहे. या पॅटर्नमध्ये असे तुम्हाला मिळून जातील खूप. इकडे तुम्हाला बघा फाउंडेशन स्टिक लेमन फ्लेवर आहे, वॉटरमेलन फ्लेवर आहे. बघा असे काही तुम्हाला मिनी परफ्यूम पण मिळून जातील. हे पण सेम. आणि तुम्ही इथे फ्लेवर चेक करू शकता, फ्लेवर कसा आहे ते पण तुम्हाला हे 99मध्ये मिळून जातील. असे काही व्हरायटी आहे त्याच्यामध्ये, अशी काही पॅटर्न, असे काही डिझाईन्स पण आहेत. बघा असे काही शूज वेअर्स आहेत त्याच्याकडे. हा बघा असा काही टॉप आहे खूप सुंदर असा. हे बघा असे काही तुम्हाला इथे टॉप मिळत. हे बघा असे पण काही काय बोलतात त्याला जेंट्ससाठी असे काही सुंदर सुंदर असे tshirt आहेत, Shirts पण आहेत खूप चांगले चांगले. हे बघा अशा टाईपमध्ये पण तुम्हाला काही Shirts हवे, अशा पण काही टाईपमध्ये शॉर्ट्स अवेलेबल आहेत. तर असे काही Shirts इथे अवेलेबल काही तुम्हाला 6 पॉकेट्समध्ये असे मिळून जातात. असे काही सँडल्स मिळतील. बघा सुंदर असा कलर आहे, पाहू शकता घरी घालण्यासाठी बरेच सारे या ठिकाणी बरेच सारे शर्ट्सचे कलेक्शन आहेत. जॉगर्स आहेत, कार्गो आहेत. हे बघा असे तुम्हाला काही लॉंग tshirt हवे असतील तर आपण 5 वर्षापासून ते 6 वर्षापर्यंतच्या तुम्हाला 5 वर्षापासून ते 14 वर्षाच्या मुलांना तर इकडे जे आहे ते 149 काही असे Shirts तुम्हाला मिळून जातील जे टू सुंदर असे मिळून जातील तुम्हाला, की तुम्हाला एक्झॅक्टली माहिती पडेल की केवढ्या साईजला केवढं लागेल. युनिकॉर्न खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स या ठिकाणी आपण पाहू शकतो. 5 इयर्स टू 14 इयर्स पर्यंत बरेच खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि जोगेश्वरी पूर्वेला आपलं नवीनच सुरू झालेलं आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोमिश रुदुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन दुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर जसं की नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आपण काही ना काही नवीन काही ना काही शॉपिंग करतच असतो, कपडे वगैरे काही ना काही सुरूच असतं. तर आपण प्रत्येक वेळेला काही ना काही नवीन दाखवतच असतो. तर यावेळेला आपण आलो कुठे आलो?
झुडिओला.
झुडिओला. ते पण आपल्या जोगेश्वरी पूर्वेला सुरू झालेलं आहे, नवीनच सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी आज पाहणार आहोत आपल्याला झुडिओमध्ये काय काय नवीन क्लोथ्स पाहायला मिळतात लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, ते आज आपण या व्हिडिओच्या मधून पाहणार आहात. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
हा बघा जोगेश्वरी स्टेशनकडनं तुम्ही इकडून चालत आलात ना की तुम्हाला ही अरविंद शाळा दिसेल. अरविंद शाळेच्या अपोजिटला जो रस्ता गेलेला आहे, या अपोजिटलाच रस्त्याला आपल्याला इकडे जायचं आहे. इकडे अपोजिटला तुम्हाला शिव सॉलिटेअर बिल्डिंग आहे. ही समोर जी बिल्डिंग तुम्हाला दिसते या बिल्डिंगमध्येच आपला ग्राउंड फ्लोअरला झुडिओ या ठिकाणी आपल्याला भेट द्यायची आहे. हा बघा जो आतमध्ये रस्ता येतो ना, इथून तुम्ही आतमध्ये आलात की जस्ट बघा समोरच दिसेल तुम्हाला झुडिओ. इकडेच आतमध्ये आपल्याला जाऊन पाहायचे आपल्याला काय काय नवीन अपडेट झाले आहेत, काय नवीन कपडे आले आहेत ते बघूया आपण जाऊन. लेडीज वेअरमध्ये, जेंट्स वेअरमध्ये बरंच सारं आलेलं आहे. चला तर आपण जाऊन पाहूया आपण. हे बघा सुरुवातीला जाऊन पाहू शकतो लेडीजमध्ये लेडीज वेअरमध्ये tshirt available आहे तिथे आणि 199 प्राईस आहे. प्रत्येक कुठल्या याच्यातल्या tshirt आहे. याच्यामध्ये साईज बघा स्मॉल आहे, एक्सेस आहे, मीडियम आहे, बरेच म्हणजे साईज तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. एक दाखवतो तुम्हाला हवं तर, एक दाखवा याच्यामध्ये.
हे बघा, अशा टाईपचे काही पॅटर्न्स आहेत बरेच सारे. याच्यामध्ये बरेच सारे तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो 799मध्ये असे काही जीन्स आहेत. बघा, अशा टाईपचे काही जीन्स आहेत, असे पाहू शकता तुम्ही. अशी काही व्हरायटी तुम्हाला इथे मिळतील. खूप पॅटर्न खूप छान छान आहेत आणि 799च्या हिशोबाने क्वालिटी पण खूप चांगली आहे. बघा, बेस्ट क्वालिटी आहे याच्यामध्ये. बघा, खूप सारे पॅटर्न्स आहेत. बघा, या साईडला आपण पाहू शकतो काही. हे एक्झॅक्टली काय आहे का?
हे वन शर्ट आहे.
ओके, अशा टाईपचे 499मध्ये क्रॉप शर्ट ना, क्रॉप शर्ट आहेत 499मध्ये. बघा, बरेच सारे याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. या साईडला असे चेक्समध्ये पाहिजे, चेक्समध्ये पण मिळून जातील. परत इकडे पण बघा, अशा पॅटर्नमध्ये पण आहेत, खूप सुंदर पॅटर्नमध्ये. साईज पण याच्यामध्ये अवेलेबल आहेत तुम्हाला. इकडे आपण पाहूया काहीतरी. इथे पण काही असे काही tshirt वगैरे आहेत, असे जीन्स पॅटर्नमध्ये पण आहेत, असे काही या डिझाईन्समध्ये पण आहेत. बरेच सारे व्हरायटी आहेत. आणि इकडे प्राइसेस आपण पाहूया. 399पासून सुरुवात आहे. इकडे 399 आहे. हे काहीतरी 699 आहे. म्हणजे असे बरेच सारे लेडीज वेअरमध्ये खूप सारे इथे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे तेव्हा. तर असे पण बघा काही शॉर्ट, हे शॉर्ट tshirt बोलतात त्याला, शॉर्ट टाईपमध्ये असे पण बघा लेडीज वेअरसाठी बरेच सारे याच्यामध्ये पॅटर्न्स पण आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत. हे बघा, असे काही स्टाईलमध्ये पण आहेत, असे काही साईजेस आहेत. आणि याची जी प्राईस आहे ती 199 रुपीज आहे. प्रत्येकाची प्राइसेस वेगवेगळी असेल याच्यामध्ये. 199 आहे, सुरुवात याच्यामध्ये 199 पासून आहे.
199च आहे.
ओके, 199मध्येच आहे ते सगळे. हे सगळे 199मध्ये मिळून जातील तुम्हाला. आपण आता इकडे काहीतरी पाहूया लेडीज वेअरमध्ये. इकडे पण असे काही tshirt आहेत. हे बघा, हे 299मध्ये आहेत. याच्यामध्ये कुठलाही घेतला त्याच्यामध्ये 299 आहे. त्याच्यामध्ये पण बघा बरेच सारे व्हरायटी आहेत, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, असे काही छान छान असे पॅटर्न्स आहेत. असे काही ते ट्रॅक पॅन्ट पण तुम्ही पाहू शकता. खूप असे पॉकेट, दोन पॉकेटमध्ये असे काही ट्रॅक पॅन्ट्स आहेत. याच्यामध्ये पण बघा कलर्स तुम्हाला मिळून जातील 699मध्ये. असे पण काही आहेत, 599मध्ये हे tshirt आहेत. परत या साईडला आपण पाहू शकतो असे पण काही tshirt आहेत. त्याची पण MRP पाहूया. 599 रुपीज आहेत. मोस्ट ऑफ इथे 1000च्या आतमध्ये तुम्हाला मिळून जाणार. इकडे पण बघा पाहू शकता आपण असे काही जीन्स वेअर आहेत. याची पण काही आपण प्राइजेस बघूया. बघा 799 आहे आणि कपडा पण खूप चांगला आहे. बघा क्वालिटी खूप चांगली आहे कपड्याची. आणि तुम्हाला सिम्पल वेअरमध्ये tshirt हवे आहेत ना लेडीज वेअरमध्ये, बघा सिम्पल tshirt मध्ये असे पण मिळून जातील. यामध्ये पण बघा कलर सारे, बरेच सारे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. असे काही tshirt अवेलेबल आहेत, दाखवतो तुम्हाला. बघा अशा पॅटर्नमध्ये काही tshirt आहेत अशा याच्यामध्ये. परत असे पण काही वेअर आहेत, म्हणजे बरेच सारे कलेक्शन पुष्कळ आहे याच्यामध्ये tshirt आणि जीन्सचा. हा बघा इथे 299मध्ये असे काही tshirt आहेत. खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा पाहू शकता असे काही स्लिंग बॅग्स पण अवेलेबल आहेत 299मध्ये. याची MRP 299 rupees आहे. असे काही स्लिंग बॅग्स आहेत. सोबतच असे छोट्या साईजमध्ये पण आहेत 99 रुपीजला फक्त. बघा 99 रुपीजमध्ये आहेत. आणि असे पण काही बॅग्सचे कलेक्शन इथे पाहायला मिळतील आपल्याला. आपण याची प्राइजेस बघूया किती प्राइस आहे.
प्राईस तर मेन्शन 499 रुपीजमध्ये. इकडे बघा, हे पण 499मध्ये. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो 79 पण सुरुवात आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला काजळ, मस्करा, अजून काय
काजल, आयलायनर, मस्करा.
लायनर आहे, I liner आहे आणि मस्करा, हे सगळे इथे मिळून जाणार. या पॅटर्नमध्ये असे तुम्हाला मिळून जातील खूप.
हे काय
हे बघा असे काही,
वॉटरप्रूफ वाले आहेत.
हे बघा वॉटरप्रूफ आहेत. म्हणजे इथे पण तुम्हाला काही म्हणजे लेडीजच्या मेकअपसाठी पण इथे मिळून जाणार, बरोबर ना? हे बघा इथे बरेच सारे इथे चॉईसेस.
या इथे भेट द्या.
हां, इकडे तुम्हाला बघा फाउंडेशन स्टिक करून असे मिळून जातील. याच्यामध्ये किती 199 आहे ना?
हा, 199.
199मध्ये कुठल्याही याच्यामध्ये परचेस कराल तर. हे बघा असे काही आहेत, हे पण 199मध्ये आहेत. हे बघा असे बरेच काही आहेत. फाउंडेशन स्टिक, हे चिकी फ्लश करून आहे, हे पण तुम्हाला किती 199मध्ये मिळून जाणार. बरेच सारे इथे पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये पण. या ठिकाणी आपण पाहू शकतो बरेच फ्लेवर्समध्ये आहेत. अल्वेरा फ्लेवर आहे, लेमन फ्लेवर आहे, वॉटरमेलन फ्लेवर आहे, परत कचुंबर फ्लेवर आहे.
कचुंबर.
वाईप्स मिळून जातील, बेड वाईप्स मिळून जातील याच्यामध्ये तुम्हाला. इकडे तुम्ही पाहू शकता मास्क आहेत काही काही वेगवेगळ्या प्रकारचे.
पडणार पडणार खाली.
ओके, काही वेगवेगळ्या प्रकारचे मास्क आहेत, बघा पाहू शकता तुम्ही, शीट मास्क आहेत. हे बघा बरेच सारे याच्यामध्ये पण तुम्हाला चॉईस करायला मिळतील. हे बघा असे काही तुम्हाला मिनी परफ्यूम पण मिळून जातील छोट्या साईजमध्ये. असे पण काही परफ्यूम्स आहेत अवेलेबल इथे मिनी परफ्यूम्समध्ये. हे तुम्हाला 79 रुपीजमध्ये मिळणार आहे.
क्लिप आहेत.
काय प्राइस आहे? 79 रुपीज.
79. हे मोठी क्लिप आहेत.
ओके, हे किती? 79.
79. हे असं काय सगळं. हे पण क्लिपच आहेत.
हे पण क्लिप्स वगैरे 79 रुपीजमध्ये. हे बघा असे काही क्लिप्स मिळून जातील 79 रुपीजमध्ये.
हे पण क्लिपच. हे रब्बर आहेत.
रब्बर आहेत, हे पण 79 रुपीजमध्ये आहेत.
हे पण रब्बर आहेत.
असे काही रब्बर आहेत, हे पण 79 रुपीजमध्ये आहेत.
हे हातात
हे पण 79 रुपीजमध्ये आहेत.
हे पण रब्बरच आहेत सगळे.
रब्बर बँड आहेत ना?
हा.
ओके, हे बघा असे पण काही रब्बर बँड आहेत 49 रुपीजमध्ये, 49 रुपीजमध्ये, पण 49 रुपीजमध्ये. असे काही ते सॉक्स अवेलेबल आहे लेडीज वेअरमध्ये.
हे सॉफ्ट.
आणि हे काय, हे पण 49 ना? असे पण काही सॉक्स आहेत. हे काय exactly? Hand cream.
हा,
Okay, hand cream पण अशी अवेलेबल, ही तुम्हाला मिळून जाणार. ही पण 79 रुपीजमध्ये मिळून जाणार. तर इथे काही आपण पाहू शकतो 199मध्ये परफ्यूम्स असे मिळून जातील तुम्हाला. आणि तुम्ही इथे फ्लेवर चेक करू शकता, फ्लेवर कसा आहे तो, त्या रीतीने तुम्ही सिलेक्ट करून इकडून परचेस करू शकता. आणि फक्त 199मध्ये. आणि फ्रेग्रन्स खूप मस्त आहे इकडचा, आम्ही ट्राय करून बघितला.
छान आहे.
हां, खूपच फ्रेग्रन्स खूप सुंदर आहे आणि 199मध्ये तुम्हाला मिळून जाणार. आणि या साईडला आपण पाहू शकतो इथे 299मध्ये. आणि किती ml exactly बघूया आपण.
299.
हा 50 ml आहे, 50 ml आहे हा 299मध्ये.
ओके.
याच्यामध्ये पण बरेच सारे फ्लेवर्स मिळून जातील, 3 फ्लेवर्स आहेत. इकडे पण तुम्ही पाहू शकता असे काही कुठले हे ह्याचे आहेत ना, परफ्यूम्स आहेत ना, परफ्यूम्स नाही ते डिओड्रंट्स आहेत.
Okay.
हां, बॉडी स्प्रे, हे पण तुम्हाला हे 99मध्ये मिळून जातील.
99.
हे लेडीज वेअरसाठी, पूर्ण लेडीजसाठी परफ्यूम्स आहेत जेवढे मी तुम्हाला दाखवले ते. या साईडला पण काही फ्लेवर्स आहेत बघा, हे पण 199मध्ये आहेत. तर इकडे आपण पाहू शकतो लेडीज सँडल्स अवेलेबल आहेत या ठिकाणी आणि याची MRP जी आहे ती 299मध्ये. अशी काही व्हरायटी आहे त्याच्यामध्ये, अशी काही पॅटर्नमध्ये मिळून जातील, असे काही डिझाईन्समध्ये मिळून जातील, अशा काही डिझाईन्समध्ये मिळून जातील. हे 399मध्ये आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो इकडे पण काही हे 299मध्ये आहेत. असे बरेच सारे तुम्हाला चॉईसेस करायला आहेत इकडे. असे काही डिझाईन्स पण आहेत बघा, हे पण हे 399मध्ये आहेत, हे 299मध्ये आहेत. त्या साईडला आपण पाहूया, त्या साईडला पण असे काही आहेत. हे बघा, या साईडला पण असे काही आहेत, क्रॉक्स वेअरमध्ये बोलतात, क्रॉक्स सँडल्स आहेत. हे बघा, ह्यामध्ये पण MRP किती याची 399 रुपीज आहे. इकडे आपण पाहू शकतो हे 399 रुपीज आहेत. असे बरेच सारे इथे चॉईसेस करायला तुम्हाला सँडल्स मिळून जातील. तर इकडे 399मध्ये तुम्हाला शूज मिळून जातील, 399 आहेत. काहींची MRP अशी मेन्शन आहे की नाही बघूया आपण. असे काही शूज वेअर्स आहेत इकडे. इकडे ही 999ला आहे. अजून बरेच सारे इथे ही पण 399मध्ये आहे. म्हणजे इकडे चॉईसेस करण्यासाठी खूप काही तुम्हाला शूज मिळून जातील. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो काही सँडल्स आहेत ना, सँडल्स आहेत ना.
हा, सँडलच आहे.
आणि याच्यामध्ये सुरुवात कितीपासून होते आपल्याकडे?
499 आहे.
499पासून सुरुवात होते, 699 रुपीज आहेत. आणि बरेच सारे बघा असे काही पॅटर्न्स आहेत, तुम्हाला दाखवू शकतो मी. हे बघा, याच्यामधले तुम्ही कुठलेही चॉईस घेऊ शकता. प्रत्येकाची प्राईस डिफरंट डिफरंट आहे. इकडे बघा, ही 499 रुपीजमध्ये आहे, ही 699 रुपीजमध्ये. असे बरेच सारे तुम्हाला इथे कलेक्शन पाहायला मिळतील. त्यानंतर इकडे आपण पाहू शकतो ते 299 रुपीजमध्ये आहेत. असे बरेच सारे बघा सँडल्स आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये पण 299मध्ये असे काही बरे काही तुम्ही चॉईसेस करू शकता. हे बघा, असे काही पॅटर्न्स आहेत, असे काही आहेत, असे पण काही आहेत. हा बघा, असा काही टॉप आहे खूप सुंदर असा 699 रुपीजमध्ये आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो बरेच सारे इथे आपण तुम्ही चॉईसेस करू शकता. इकडे बघा बरेच सारे इथे कलेक्शन्स आहेत अवेलेबल. हे बघा, असे काही तुम्हाला इथे टॉप मिळून जातील, हे 399 रुपीजमध्ये आहे. आणि याच्यामध्ये बरेच सारे चॉईसेस आहेत आणि तुम्हाला सायझेस अवेलेबल आहेत इकडे. हे बघा, बरेच सारे इथे डिझाईन्स खूप सुंदर सुंदर आहेत. त्या साईडला आपण बघूया, त्या साईडला पण असे काही आहेत. या साईडला पण बघा 399मध्ये बरेच सारे तुम्हाला पाहायला मिळतील. तर असा काय तुम्ही पाहू शकता, हा 899मध्ये तुम्हाला मिळून जाणार. आणि याच्यामध्ये बघा बरेच सारे इथे चॉईसेस आहेत कलर करण्यासाठी, खूप सारे कलर्स आहेत, तुम्ही चॉईस करू शकता याच्यामध्ये. हे बघा, असे पण काही तुम्हाला टॉप मिळून जातील हे 299मध्ये, एकदम सिम्पल वेअरमध्ये आहेत, म्हणजे कॉटनमध्ये. आणि याच्यामध्ये बघा बरेच सारे व्हरायटी आणि बरेच सारे कलेक्शन्स आहेत. सोबत तुम्हाला याच्यामध्ये सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, अशी सारी व्हरायटी आहेत. आणि त्या साईडला पण पाहूया. हे बघा, अशा काही पॅटर्नमध्ये मिळून जातील आणि याच्यामध्ये बरेच सारे डिझाईन्स आहेत. हे बघा, हे 499 रुपीजमध्ये.
पण ते 499 आहे.
हे बघा, हे बघा, असे पण काही काय बोलतात त्याला का गाऊन आहेत ना, तर बघा असे काही गाऊन तुम्हाला मिळतील 899मध्ये.
हे गाऊन आहे.
आणि याच्यामध्ये बघा बरेच सारे ते कलेक्शन्स आहेत, इथे पण काही चॉईसेस आहेत. आणि हा कुठला पॅटर्न आहे? हे 2 in 1 आहे का? ओके. हे बघा असे काही प्लाझो आहेत, 399 रुपीजमध्ये मिळून जातील तुम्हाला. आणि याच्यामध्ये बरेच वेअर आहेत. हे कुठलं आहे? मिक्सअप आहे वाटतं, सिल्कवाला ना. हे कुठलं आहे? ओके, कॉटनमध्ये. हा, हे बघा असे काही आहेत प्लाझो आहेत ते. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस अवेलेबल होऊन जातील. तर आपण आता फर्स्ट फ्लोअरला चाललो आहे. ग्राउंड फ्लोअरला पूर्ण लेडीज वेअरचं सेक्शन आहे, पूर्ण लेडीजसाठी कपडे मिळतात. आता आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया. फर्स्ट फ्लोअरला बहुतेक जेंट्स लोकांसाठी आहेत. चला आता फर्स्ट फ्लोअरला जाऊन पाहूया आपण. इथे आपण पाहू शकतो आता जेंट्स वेअरमध्ये आलो आहे. जेंट्ससाठी असे काही सुंदर सुंदर असे tshirt ते अवेलेबल आहेत आणि हे 199मध्ये आहेत. आणि याच्यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत. स्मॉल साईज आहे, लार्ज साईज आहे आणि एम साईज आहे. बस एवढेच साईज आहे तिकडे अवेलेबल. इकडे काही जीन्स आहेत अशा टाईपचे 899मध्ये. आणि याच्यामध्ये बरेच सारे पॅटर्न्स आहेत, बरेच सारे व्हरायटी आहेत. असे काही तुम्हाला पॅटर्न्स मिळून जातील. हे बघा असे काही आहेत. अशा ब्लॅक कलरमध्ये पण जीन्स अवेलेबल आहे तिकडे. आणि याची प्राईस जी आहे ती 899 रुपीज आहे. इकडे आपण पाहू शकतो 799मध्ये असे काही बरेच सारे जीन्समध्ये पॅटर्न्स आहेत. असे काही कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. हे पण 799मध्ये आहे. आणि याच्यामध्ये पण पॅटर्न्स बरेच सारे आहेत. त्यानंतर आपण टी शर्ट्सकडे वळूया. tshirt इकडे पाहू शकता तुम्ही, हे 699मध्ये tshirt आहेत. या ठिकाणी आपण पाहूया याची काही रेंज आहे. ही पण 699मध्ये आहे. परत या ठिकाणी पण काही जीन्स वेअरमध्ये आहेत, हे पण 699 रुपीजमध्ये आहेत. इकडे वरती पण आपण पाहू शकतो 699मध्ये. इकडे आपण पाहूया काही शर्ट्सचे कलेक्शन्स आहेत. Shirts पण आहेत खूप चांगले चांगले 799मध्ये कॉटन्समध्ये बघा असे काही Shirts आहेत. हे 599मध्ये काही Shirts आहेत. इकडे tshirt आहेत काही मस्त असे, सॉरी Shirts आहेत इथे पण हाफ साईज हाफ Shirts आहेत. हाफ शर्ट्समध्ये 599 रुपयाला Shirts आहेत. हे Shirts आतमध्ये tshirt आणि बाहेरून शर्ट असं काही आपल्याला मिळेल. हे 799मध्ये आहे. अशी काही वुडी हवी असेल तर वुडीची आपण MRP पाहूया किती एक्झॅक्टली. वुडी तुम्हाला मिळणार आहे 799, 799मध्ये वुडी मिळून जाणार. असे पण काही Shirts अवेलेबल आहेत इकडे जेंट्समध्ये. हे पण तुम्हाला 799मध्ये मिळणार आहेत. हे बघा असे पण काही tshirt आहेत. याची MRP आहे 699 रुपीज. असे काही हाफ Shirts मिळतील तुम्हाला 599मध्ये. परत बघा असे पण काही सुंदर सुंदर वुडीज आहेत 799मध्ये. इथे काही पाहू शकतो आपण Shirts आहेत, Shirts पण अवेलेबल आहेत. अशा टाईपचे tshirt available आहेत. या tshirt ची जी MRP आहे ती 699 रुपीज आहे. 699मध्ये असे काही तुम्हाला tshirt मिळून जातील. असे काही Shirts आहेत जे तुम्हाला 799मध्ये मिळतील. असे काही तुम्हाला जीन्स वेअरमध्ये Shirts आहेत जीन्सच्या ह्याच्यामध्ये 899 रुपीजला मिळून जातील हे. तर ट्रॅक्स पण अवेलेबल आहे तिथे 999ला असे काही ट्रॅक्स मिळून जातील. असे काही जीन्स वेअरमध्ये हे तुम्हाला 999मध्ये मिळून जातील. हे पण ट्रॅक्सच आहेत बहुतेक.
ही कार्गो आहे स्वरूप, ही 999 तुम्हाला कार्गो मिळणार. ही बॅगी फिट करून, ब्रॉन्झ करून बॅगी फिट करून जीन्स आहे ही. ह्याच्यामध्ये पण ही पण कार्गोज आहे बहुतेक. ही तुम्हाला 999मध्ये मिळणार. इकडे आपण पाहू शकतो अशी काही जीन्स आहे, हे 999मध्ये पॉकेट जीन्स आहे, 999मध्ये मिळणार. असे काही Shirts तुम्हाला मिळतील, 799मध्ये मिळतील. हे बघा, अशा टाईपमध्ये पण तुम्हाला काही Shirts हवे असतील, 799 रुपीजमध्ये आहेत. हे बघा, अशा टाईपमध्ये हे पण असे काही tshirt वगैरे आहेत. असे काही tshirt तुम्हाला मिळून जातील. हे बघा, खूप सुंदर असे. याची MRP बहुतेक नाही लिहिलेली आहे, तर चेक करूया आपण तरी एक्झॅक्टली. नाही, MRP हां लिहिलेली आहे. तर हे तुम्हाला 399मध्ये मिळतील. हे 399मध्ये हे tshirt तुम्हाला दाखवलं ते मी. त्यानंतर आपण बघूया शॉर्ट्समध्ये, शॉर्ट पॅन्टमध्ये हे तुम्हाला 599मध्ये मिळतील. कार्गो टाईपमध्ये, कार्गो पॅटर्नमध्ये, शॉर्ट्समध्ये. तर हे बघा, याच्यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत. बघा, हे तुम्हाला शॉर्ट्स मिळून जातील अशा पॅटर्नमध्ये. अशा टाईपमध्ये पण काही शॉर्ट्स आहेत अवेलेबल. हे बघा, अशा पण काही टाईपमध्ये शॉर्ट्स अवेलेबल आहेत. आणि याची MRP जी आहे ही 499 रुपीज आहे. हे पण 499 रुपीज आहे त्याच्यामध्ये. तर असे काही Shirts इथे अवेलेबल आहेत. हे बघा, 799मध्ये. आणि याच्यामध्ये बघा कलर्स तुम्हाला, हे बघा, असे काही कलर्स मिळून जातील. हे बघा, हे 799मध्ये बघा कलर्स तुम्हाला असे मिळून जातील. असे काही जीन्स वेअरमध्ये पण काही कलर्स हवे असतील अशा टाईपमध्ये. नेव्ही ब्लू कलर खूप सुंदर असा, बघा, असे पण काही तुम्हाला मिळून जातील या ठिकाणी. तर इथे आपण पाहू शकतो काही ट्रॅक्स आहेत 699 रुपीजमध्ये. यामध्ये पण बघा असे काही पॅटर्न्समध्ये मिळून जातील तुम्हाला. आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे तुम्ही पाहू शकता, बरेच सारे कलर्स तुम्हाला मिळतील याच्यामध्ये पण. त्याच्यानंतर असे काही आपण जीन्स वेअरमध्ये कॅरोट फिट करून असं काही बोलतात, हे बघा, अशा टाईपमध्ये पण काही तुम्हाला 6 पॉकेट्समध्ये असे मिळून जातील. हे 899 रुपीजला आहे. तर आपण फुटवेअर्समध्ये वळूया आता. फुटवेअर्समध्ये तुम्हाला 299 रुपीजमध्ये असे काही सँडल्स मिळतील. बघा, फुटवेअर्समध्ये 299 रुपीजमध्ये, 299 रुपीजमध्ये असे काही 299 रुपीजमध्ये मिळतील. त्याच्यानंतर असे काही व्हरायटी पण आहेत अवेलेबल इथे 299 रुपीजमध्ये. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो इथे काही सँडल्स आहेत अवेलेबल. इकडे पण काही सँडल्स आहेत. आपण एक MRP बघूया याची 399 रुपीज. शूज वगैरे आहेत इथे अवेलेबल 599, 799, 799 आहे. आपण एक पाहूया अजून, 999 आहे. तर असे बरेच सारे इथे सँडल्स अवेलेबल आहेत. परत हे बघा, असे काही शूज अवेलेबल आहेत जे 599 रुपीजच्या रेंजमध्ये आहेत बरेच सारे.
तर अजून काही आपण Shirts पाहूया. बघा, असे काही Shirts तुम्हाला अवेलेबल होतील. हे बघा, असे पण काही 599मध्ये खूप सुंदर असा कलर आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, 899 रुपीजमध्ये आहेत. असे काही स्वीट वेअर tshirt बोलतात, हे असे काही तुम्हाला मिळून जातील. याची आपण MRP पाहूया, याची किती एक्झॅक्टली बघायला लागेल. हां, याची MRP जी आहे 899 रुपीज आहे. त्याच्यानंतर असे काही कार्गो पॅन्ट्स आहेत 999 रुपीजमध्ये. असे काही वेअर्समध्ये बघा, असे पण काही कार्गो पॅन्ट्स आहेत. हे बघा, व्हाईट कलरमध्ये, ब्लॅक कलरमध्ये असे काही तुम्हाला मिळून जातील याच्यामध्ये पण. तर असे काही तुम्हाला शॉर्ट्स मिळून जातील घरी घालण्यासाठी. बरेच सारे याच्यामध्ये चॉईसेस आहेत आणि हे जी प्राईस आहे फक्त 199 रुपीजमध्ये. हे बघा, बरेच सारे ते तुम्हाला कलर्स अवेलेबल होऊन जातील. या साईडला पण पाहू शकतो असे काही ट्रॅक्स आहेत, हे 399 रुपीजमध्ये आहेत. तो काही सॉक्स आहेत 399 रुपीजमध्ये आणि अशामध्ये बरेच सारे चॉईसेस तुम्ही करू शकता. इथे पण बघा, बरेच सारे चॉईसेस तुम्ही करू शकता. हे 399 रुपीजमध्ये आहेत. तर इकडे सुरुवात तुम्हाला 99 रुपीजपासून होते. असे काही तुम्हाला tshirt इथे मिळून जातील. हे बघा, जे तुम्हाला 99 रुपीजमध्ये मिळून जातील जेंट्स वेअरमध्ये. बघा, याच्यामध्ये बरेच सारे हा कलर आहे आणि या कलर्समध्ये आहेत. या दोन कलरमध्ये तुम्हाला 99 रुपीजमध्ये मिळून जातील. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो 399मध्ये तुम्हाला असे काही tshirt मिळून जातील. कॉलर, विदाऊट कॉलर आहे ना, विदाऊट कॉलरमध्ये चायनीज कॉलर बोलतात ना?
हा.
ओके, चायनीज कॉलरमध्ये बघा असे बरेच सारे याच्यामध्ये पण पॅटर्न्स अवेलेबल आहेत, चॉईसेस अवेलेबल आहेत. या ठिकाणी बरेच सारे शर्ट्सचे कलेक्शन आहेत, खूप छान छान असे. आणि हा बघा, हा एक शर्ट 799 रुपीजला आहे. ह्याच्यामध्ये बघूया आपण किती प्राईस आहे याची. आपण 799मध्ये, म्हणजे 799मध्ये खूप सुंदर असे शर्ट्सचे कलेक्शन्स आहेत. इकडे आपण पाहू शकतो इथे काही जॉगर्स आहेत. बघा, जॉगर्स तुम्ही पाहू शकता, जॉगर्स आहेत, कार्गो आहेत, जे तुम्हाला मिळतील फक्त 999मध्ये. 999मध्ये याचा रेट बघूया आपण किती एक्झॅक्टली. बहुतेक 999मध्येच आहेत हे सगळे. असे पण काय बघा, खूप सुंदर पॅटर्नमध्ये शर्ट आहे. शर्ट्सचा कलर तर खूप सुंदरच आहे आणि ह्याची जी MRP जी आहे ती 799 रुपीजमध्ये आहे. त्यानंतर बघा असे काही आपण पाहू शकतो काही Shirts. परत त्याच्यानंतर असे काही तुम्हाला कार्गो मिळतील, ते तुम्हाला 899 रुपीजमध्ये मिळून जातील. तर इकडे तुम्हाला असे काही डिओ मिळून जातील, ते 99 रुपीजला आहे. इथे काही तुम्हाला असे परफ्युम्स मिळून जातील जे आहे 199 रुपीजमध्ये. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला काही परफ्युम्स मिळून जातील जे आहे 299 रुपीजमध्ये. तर याच्यामध्ये काही असे बघा 50 ml हे जेंट्ससाठी आहेत. हे जे आहे ते बहुतेक 50 ml आहेत. एक मिनिट आपण चेक करूया. हां, 50 ml आहेत. 50 mlमध्ये फ्लेवर्स पण खूप सुंदर आहेत आणि फ्रेग्रन्स तर खूप सुंदर. त्याच्यानंतर बघा असे काही डिओ मिळून जातील तुम्हाला. बॉडी डिओ पाहिजे असेल तर बॉडी स्प्रे हे तुम्हाला 99 रुपीजमध्ये मिळून जातील. हे बघा, असे तुम्हाला काही लॉंग tshirt हवे असतील हे सुद्धा तुम्हाला इथे मिळून जातील. असे काही याच्यामध्ये चॉईसेस आहेत. हे 699 रुपीजमध्ये आहेत आणि हे वरती जे आहे ते हे पण तुम्हाला 699 रुपीजमध्ये मिळून जातील. त्याच्यानंतर बघा असे काही तुम्हाला कलर चॉईसेस करायला मिळतील याच्यामध्ये पण. याची पण बघूया आपण प्राइजेस किती आहे. हे 499मध्ये आहेत. हे पण बघूया आपण एक्झॅक्टली बघितले जातं सगळे. हे पण 499मध्ये आहेत. त्यानंतर असे काही 599मध्ये तुम्हाला मिळून जातील. सोबतच बघा असे काही तुम्हाला 599 मिळून जातील. असे काही तुम्हाला टी शर्ट्समध्ये बरेच सारे कलेक्शन पाहायला मिळतील इथे. तर या ठिकाणी पाहू शकतो आपण 5 वर्षापासून ते 14 वर्षाच्या मुलांसाठी इथे अवेलेबल आहेत. असे काही तुम्हाला Shirts मिळून जातील, हाफ Shirts.
हे 13 ते 14 इयर.
हे 13 ते 14 वर्षासाठी आहे. त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे प्रत्येक याच्यावरती बघा, असे मेन्शन केलेलं आहे याच्यावरती, वरती लिहिलेलं आहे 13 ते 14 वर्षासाठी. बघा असे काही सुंदर पॅटर्न मिळून जातील. त्यानंतर अशा काही पॅटर्नमध्ये मिळून जातील जे आहे 599मध्ये. हे बघा, हे पण 5 वर्षापासून ते 6 वर्षापर्यंत, 9 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत असे प्रत्येक याच्यात मेन्शन केलं आहे. 7 वर्षापासून ते 8 वर्षापर्यंत प्रत्येक याच्यात असं मेन्शन केलेलं आहे. हे इकडे पाहू शकतो आपण 5 वर्षापासून ते 6 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी आहे. असे काही Shirts तुम्हाला 499मध्ये मिळून जातील. त्यानंतर आपण पाहू शकतो असे काही Shirts पॅटर्न्स आहेत खूप छान छान असे. हे बघा असे काही छान छान असे पॅटर्न्स आहेत, हे तुम्हाला मिळून जातील 599मध्ये. हे बघा असे काही आहेत. त्याच्यानंतर आपण ट्रॅक्सकडे वळूया. असे काही तुम्हाला कार्गो पॅन्ट मिळतील. हे बघा असे काही आहेत. याची 9 ते 10 वर्षासाठी आहे. आणि याची आपण MRP बघूया किती एक्झॅक्टली. याची MRP जी आहे ती 699 रुपीज आहे. तर असे काही तुम्हाला 5 वर्षापासून ते 14 वर्षाच्या मुलांसाठी मिळून जातील 179मध्ये. आणि याच्यामध्ये बरेच सारे चॉईसेस आहेत, तुम्ही पाहू शकता. बरेच सारे तुम्ही चॉईसेस करू शकता याच्यामध्ये. तर इकडे जे आहे ते 149मध्ये 9 मंथ टू 5 इयर्सपर्यंत आहेत, त्या मुलांसाठी ते अवेलेबल आहेत. इकडे बरेच सारे इथे चॉईसेस आहेत बघा, बरेच सारे पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळून जातील. खूप सुंदर सुंदर tshirt आहेत. एखादा तुम्हाला ओपन करून दाखवतोय बघा, अशा पॅटर्नमध्ये खूप छान असे tshirt तुम्हाला इथे मिळून जातील 9 मंथ टू 5 इयर्सपर्यंत. त्या साईडला आपण पाहू शकूया, त्या साईडला आपण पाहूया. या साईडला आपण पाहू शकतो 399 रुपीजमध्ये असे काही तुम्हाला चॉईसेस करायला मिळतील 9 मंथ टू 5 इयर्स. ह्याच्यामध्ये tshirt तुम्हाला अवेलेबल आहेत. इकडे आपण पाहू शकतो काही असे Shirts तुम्हाला मिळून जातील जे 299 रुपीजमध्ये. ह्याची जी एज ग्रुप आहे ती 9 मंथ टू 12 मंथ आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक याच्यावरती तुम्ही नोटीस करू शकता, प्रत्येक याच्यावरती मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला एज साईज जी केवढी आहे ना ते मेन्शन केलेलं आहे याच्यावरती प्रत्येक tshirt आणि शर्ट्सवरती. इथे पण बघा, इथे पण तुम्हाला 3 years to 4 years mention केलेलं आहे. असे काही तुम्हाला Shirts मिळून जातील, असे काही tshirt मिळून जातील बघा, असे काही व्हाईट tshirt 149मध्ये. तर चॉईस करायचं तर बरंच काही आहे इकडे या ठिकाणी. आणि तुम्हाला tshirt, ट्रॅक्स वगैरे बरंच काही ते या साईडला मिळून जाणार. तर आता आपण आलो आहोत गर्ल्स सेक्शनमध्ये. या ठिकाणी तुम्हाला 9 मंथ टू 5 इयर्सपर्यंत इथे अवेलेबल आहेत, जे तुम्हाला 399मध्ये मिळतील. असे काही बघा सुंदर असे मिळून जातील तुम्हाला. परत इकडे आपण चॉईसेस करूया बघा, असे काही आहेत.
हे बघा, खूप सुंदर सुंदर पॅटर्न्समध्ये आहेत. इकडे पण पाहू शकतो आपण, बघा असे काही आहेत फक्त 399 रुपीजमध्ये पूर्ण सेट आहे हा. हे बघा, इकडे पण आहेत बरेच सारे तुम्हाला पाहायला मिळते. आणि प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला प्रत्येक सांगतो की मेन्शन केलेलं आहे 12 मंथ टू 18 मंथ, प्रत्येक ह्याच्यामध्ये टी शर्ट्समध्ये सगळीकडे मेन्शन केलेलं आहे असं की तुम्हाला एक्झॅक्टली माहिती पडेल की केवढ्या साईजला केवढं लागेल ते. हे बघा, इकडे पण काही आहे, खूप सुंदर सुंदर आहेत पॅटर्न, पॅटर्न तर खूप छान आहेत. हे बघा, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो 149मध्ये असे काही tshirt अवेलेबल आहेत जे 4 इयर्स 5 इयर्ससाठी आहेत. हे बघा, या साईडला पण बरेच सारे tshirt तुम्हाला मिळून जातील. असे काही शॉर्ट टॉप मिळून जातील. परत हे बघा, असे काही आहेत, खूप सुंदर सुंदर आहे इकडे पण. हे बघा, पॅटर्न खूप छान छान आहे इकडे. गर्ल्स सेक्शनमध्ये आता 9 मंथ टू 5 इयर्समध्ये खूप सुंदर सुंदर असे tshirt अवेलेबल आहेत. हे बघा, असे काही स्टार आहेत. ह्याला काय बोलतात यार, मी विसरलो. युनिकॉर्न, युनिकॉर्न खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत. बघा, tshirt मध्ये असे काही ट्रॅक्स मिळून जातील तुम्हाला लहान मुलींसाठी. खूप छान छान असे पॅटर्न्स आहेत. सध्या अजून स्टॉक यांचा आलेला नाही, बराच स्टॉक यायचा बाकी आहे. तरी पण खूप छान छान असे कपडे आहेत इकडे लहान मुलींसाठी पण. या ठिकाणी आपण पाहू शकतो 5 इयर्स टू 14 इयर्सपर्यंत बरेच सारे तुम्हाला tshirt, Shirts, परत काही ट्रॅक्स हवे असतील, काही जीन्स, 6 पॉकेट्स पॅन्ट हवे असतील, ते सगळे इथे अवेलेबल आहे लहान मुलींसाठी. हे बघा, या साईडला तुम्हाला 179मध्ये मिळून जातील 11 इयर्स 12 इयर्स. बरेच सारे याच्यामध्ये पण tshirt अवेलेबल आहेत. चला तर मग एवढ्याला आपण इकडेच समजवलं कसे वाटले इकडचे क्लोज झाले लहान मुलांसाठी, मुलींसाठी झाले, परत जेंट्स आणि लेडीज प्रत्येकासाठी ते अवेलेबल आहेत क्लोथ्स. म्हणजे तुम्हाला इथे सुरुवात कितीपासून होते सुरुवात?
69.
69 की 49?
हा, 49, सॉरी.
49पासून इथे प्रोडक्ट सुरुवात होतात. 49पासून ते 999पर्यंत आहेत लास्ट. 1000च्या आतमध्ये तुम्हाला इथे मिळून जातील कुठलंही घ्यायला गेलात तर. आणि खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत. तुला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट्स?
खूप छान आहे.
खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि जोगेश्वरी पूर्वेला आपलं नवीनच सुरू झालेलं आहे आणि हे सुरू होऊन आता किती 6 ते 7 महिने झालेत, 6-7 महिने झाले.
सहा सहा.
आणि स्टेशनचं लगभग जवळच आहे. तुम्ही स्टेशनला उतरलात, चर्चगेट साईडला तुम्हाला चालत यायचं आहे. चर्चगेट साईडला चालत आलात की ब्रिजवरनं खाली उतरलात की स्ट्रेट आलात की एक लेफ्ट मारायचा तुम्हाला. अरविंद शाळेचा एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे. अरविंदचा जो गेट आहे शाळेचा, त्याच्या अपोजिटलाच रस्ता आहे जायला, त्या रस्त्याला लगभग शेवटीच आहे. आणि कुठे आहे? शिव सॉलिटेअर करून आहे ना बिल्डिंग, बरोबर ना? शिव सॉलिटेअर बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमध्ये अवेलेबल आहे. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या प्रोडक्ट्सचा लाभ घ्या. चला तर भेटूया असे छान छान व्हिडिओ. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नवीन नवीन आणण्याचा प्रयत्न करत राहू. पुन्हा भेटूया असे छान छान व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.